वंदे मातरम. माझं नाव जितेंद्र भावे आहे आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीचं तुम्ही हे लाईव्ह निफाड पोलीस स्टेशनमधून बघत आहात. आत्ताच आम्ही नैताळे गावाजवळील ग्रुप ग्रामपंचायत नैताळे रामपूर, तर रामपूर गावामधल्या रस्त्याचा प्रश्न शिवपाणंद रस्ता आहे जो सगळ्या गावकऱ्यांच्या अधिकारात येतो, हक्काचा येतो. पण एक जाधव नामक व्यक्ती त्याला सगळ्या गावाला वेठीस धरू नये, वर्षानुवर्षे वेठीस धरतोय. तर त्यांच्या विरोधामध्ये आम्ही फौजदारी गुन्हा दाखल करण्यासाठी आत्ता निफाड पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. आणि गणेश गुरव सरांशी आम्ही आत्ता त्या स्पॉटवरनं बोललो होतो आणि गावकऱ्यांच्या तीव्र भावना लक्षात घेऊन गणेश गुरव सरांनी अतिशय वॉर फुटेड बेसिसवर आम्हाला इथे बोलावून घेतलंय आणि या संदर्भामध्ये पुढाकार घेतला आहे. बरं, ते नुसतंच फौजदारी खटला दाखल करून थांबणार नाहीत, तर त्यांनी एक गुड डिसिजन असा घेतला की त्यांनी इनिशिएटिव्ह पण घेतला की रस्त्याचा विषय असल्यामुळे तहसीलदारांशी एकदा बोलणं जरुरी आहे. तर त्यांनी नायकवडे साहेबांशी पण चर्चा केली, नायकवडे साहेबांशी मी स्वतःसुद्धा बोललो. आणि ज्या वेळेला चंद्रशेखर बावनकुळे साहेब या महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवपाणंद रस्त्यांच्या संदर्भामध्ये पुढाकार घेतात, व्यक्तिगत सगळ्या खुर्च्यांना आणि टेबलांना अधिकार देतात, अधिकारवाणीनं तुम्ही सगळे गावातले तंटे मिटवा असं सांगणारा हा पहिला महसूल मंत्री या राज्याला लाभला. आणि या महसूल मंत्र्यानं स्वतः पुढाकार घेऊन असे अनेक प्रश्न ताबडतोबीनं सोडवता येतील असं काम केलं. पण चांगला मंत्री मिळून देखील जर जनता त्यांचा ऐकत नसेल आणि त्याला कृतीची जोड जर देत नसेल तर मंत्री चांगला असून सुद्धा काही उपयोगाचा नाही, अशी परिस्थिती एकंदरीत आहे. म्हणजे आपणच स्वतः कपाळ करंटे राहतो आणि मग सगळ्याच गावातल्या सगळ्याच शेतकऱ्यांना आपण वेठीस धरतो आणि शेतमाल एक तर येत नाही, आला तर भाव मिळत नाही आणि भाव न मिळाल्यामुळं तो कायम तसाच राहतो. पण तो तुमच्या रस्त्यामुळं जर एखाद्याला भाव मिळत नसेल आणि तयार झालेल्या मालाची जर नुकसान होत असेल तर याची शरम आपल्यालाच वाटायला पाहिजे. तर या संदर्भामध्ये आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. तर गुरव सर, काय सांगाल या संदर्भात?
ग्रामीण भागात रस्त्यांचे खरोखर प्रॉब्लेम आहेत आणि एक दिवसाआड रस्त्यांच्या बाबत तक्रारी येत असतात.
हां, होय,
ठीक आहे. आणि रस्ता किंवा शेतीविषयी जे काही प्रकरणं आहे, एक तर आपण ते महसूलला किंवा दिवाणी न्यायालयात त्याबद्दल दाद मागत असतो. परंतु त्याला जर धरून कोणी दादागिरी दमदाटी करत असेल तर आपण निश्चित कारवाई करू आणि एवढ्या लोकांना कोणी वेठीस धरत असेल तर त्याच्यावर निश्चित आपण कारवाई करू आणि त्याप्रमाणे आपण यांची तक्रार घेऊन टाकू आणि आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. ठीक आहे.
हां. कोटकर साहेब, काय विषय आहे तुमचा? हां,
सर, आमचा रस्ता आहे, आमचे पूर्वज, आई वडील, आजोबा सगळं त्या रस्त्याने येता जात आहे. आम्हाला कायम तिकडून कायमस्वरूपी शेतीमाल काढायचा आहे. आम्ही सौ खर्चातून दीड लाख रुपये खर्चून रस्ता तयार केला, पण तो एकच शेतकरी आहे दोन नंबरचा का तो आज ते जे गिन्नी गवत लावलेले आहे ते दहा दहा बारा बारा फूट झालेले आहे, ते कापत नाही येतो.
तर आम्हाला सरांना एवढीच विनंती आहे की फक्त आमचा जो रस्ता आहे आम्हाला तो सात फूट करून द्यावा, बस, बाकी काही नाही आमचं.
संतोष सुराडकर, काय सांगाल?
नमस्कार. अ, आत्ताच आम्ही भावे सरांसोबत अ, आमचे निर्भय पा महाराष्ट्र पार्टीचे संस्थापक अध्यक्ष यांच्यासोबत आणि किरण कोटकरांचा आम्हाला फोन आला सरांना की आमच्या गावामध्ये अ, शिवरस्त्याचा प्रॉब्लेम आहे. तर अ, सरांनी सर्व माहिती इत्यंभूत घेऊन सदर त्या ठिकाणी जाऊन अ, ते जे कोणी संबंधित व्यक्ती असतील जाधव म्हणून त्यांना पण अ, आपण अ, नम्र निवेदन केलं. आणि आज अ, त्या ह्या रस्त्याचा खूप दिवसापासून प्रॉब्लेम होता. तर आपले अ, गुरव सर आहे त्यांच्याकडे आज आम्ही कंप्लेंट नोंदवायला आलो आहे आणि सरांनी आम्हाला खूप चांगलं समजून घेतलं आणि गावकऱ्यांना पण समजून घेतलं. तर असे जर सहकारी आणि असे जर पोलीस अधिकारी जर आम्हाला भेटत असेल तर निश्चितच आम्ही ह्या देशातल्या प्रत्येक शेतकऱ्याचा प्रश्न मार्गी लावू, त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
नाव सांगा काका तुमचं.
मी हरिभाऊ कोटकर. माझं म्हणणं असं आहे का तो शिवार रस्ता आहे, समजा त्या रस्त्याला कोणी वारलं तिकडून नाही तळून आणायचं, बरोबर आहे?
अच्छा, म्हणजे मौत पण त्या रस्त्याने जाऊ शकत नाही.
नाही.
हां, येऊ शकत नाही गावात.
अरे
नाही, तळ्यावर नाही यावं लागतं.
का
अरे बापरे.
तेवढा एकच रस्ता आहे गावात शिवरस्ता.
आणि नाही तळून आणायची आणि तिची वाट बघायची पाहुण्या रावळ्यांनी, ही कोणची पद्धत? रस्ता जर आहे ऑलरेडी तर का नको तो रस्ता आपल्याला?
म्हणजे आज आम्हाला खरं तर हा विषय माहितीच नव्हता. नैताळ्यावरून चक्कर मारून यावं लागतं ज्या वेळेला मैताचा विषय निघतो त्यावेळेला. म्हणजे खूपच वाईट अवस्था आहे आणि याची आम्हाला शरम वाटते. किरण
बोल.
बोल ना, काय विषय आहे?
तो शिवरस्ता आहे तर तो काय त्याच्यावर अतिक्रमण असेल ते काढून काढून दिला पाहिजे आणि तो गावासाठी चालू केला पाहिजे, एवढीच विनंती.
तो बंद आहे सचिनचे दुकान.
धन्यवाद.
ते त्याच्याकडे.
हा, काय सांगाल?
शिवार रस्त्याचा हा विषय होता सर. कॉल आल्यानंतर, किरण भाऊ कोटकर यांचा फोन आल्यानंतर आम्ही त- तातडीने सगळं म्हणजे रस्त्याचा विषय असल्यामुळं आम्ही तो सुरुवातीला घेतला आणि आम्ही नैताळ्यामध्ये पोहोचलो आणि प्रत्यक्ष तिथं परिस्थिती बघितली तर खूपच विदारक परिस्थिती होती. फक्त अ, शेत आहे आणि रस्ता आहे, शिवार रस्ता, तर तो अडवायला नको. रस्त्यानी रस्त्याच्या ठिकाणी का आपण आपला हक्क सांगितला पाहिजे? तो रस्ता हा गावाचा असतो, तो सर्व शेतकऱ्यांचा असतो, तर तिथं कुठल्याही प्रकारचा आहे ना आपण अधिकार सांगू नये. जो हक्क आहे तो शेत सर्व शेतकऱ्यांचा, तेवढी जागा आपण सोडली पाहिजे. पण त्या शेतकऱ्यांनी काय केलं होतं, तिथंच गिन्नी गवत लावून ठेवलं होतं. म्हणजे आडमुठेपणाचं धोरण त्यांनी इथलं अवलंबलेलं होतं. हे खूपच आहे ना अ, चुकीची गोष्ट आहे, संतापजनक आहे आणि थांबलं पाहिजे.
संतापजनक.
गुरव सरांनी खूप चांगलं सहकार्य केलं आणि लागलीच आपल्याला न्याय दिला.
करू करू आपण त्याला करून घेऊ, काय देऊन टाक.
अच्छा,
ठीक आहे,
नाही.
तुमचा मॅटर सॉल्व्ह करतो.
लगेच सॉल्व.
चला चला.
लय उपकार होतील.
अरे मला आधी पण सांगायचं.
नाही सर.
मला माहितच नाही.
एवढं जर केलं ना, खूप उपकार होतील आम्हाला.
पण ते रेकॉर्डवर तो शिवरस्ता आहे ना?
आहे, आहे, सर.
पूर्ण फाईल काढलेली आहे.
शिवरस्ता आहे.
शिवरस्ता आहे.
स्टेशनला पण एक आहे ना, दिलेली, अगोदर एक फाईल दिलेली, तहसीलला दिलेली.
सध्या असं आहे सर, जरी
नाही, शिवरस्ता असेल तर काही तहसीलदार साहेबांशी बोलतो.
शिवरस्ता पण आहे आणि
किरण भाऊ त्यांना
आणि मुख्य लोक जाणार.
ठीक आहे.
लगेच सुरुवात करा बरं.
आता यांची दाखल करा.
ठीक आहे, त्याच्यावर लगेच टाकतो.